नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरील आजच्या भागामध्ये आपण नवीन दगडी खलबत्ता वापरण्यायोग्य कसा करायचा ते बघणार आहोत. तर आपण जेव्हा कोणतीही दगडी वस्तू, खलबत्ता असो किंवा पाटा वरवंटा असो, तर ती डायरेक्टली यूजमध्ये नाही घेऊ शकत, कारण त्याच्यावरती दगडाचे वगैरे कण असतात किंवा खरखर असते. तर हा दगडी खलबत्ता कसा साफ करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर इथं मी हा जो नवीन खलबत्ता घेतलेला आहे तो पाहू शकताय, त्याच्यावरती खरखर वगैरे आहे दगडाची. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, पाण्याखाली हा खलबत्ता जो आहे तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर थोडंसं पाण्यानं सुरुवातीला हा खलबत्ता धुवून घ्यायचा आहे आणि पाण्यानं धुवून झाला की आपण भांड्यांसाठी जो साबण वापरतो आणि मेटलचा कात्या वापरतो त्यानं घासून हा पूर्ण खलबत्ता आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आपण जसं भांडी घासतो त्याप्रमाणे साबण लावून हा पूर्ण खलबत्ता आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे भांड्यांचा साबण लावून कात्याच्या सहाय्याने मी हा खलबत्ता घासून घेतलेला आहे आणि स्वच्छ पाण्याखाली धुवूनसुद्धा घेतलेला आहे. आता खलबत्ता धुवून घेतल्यानंतर मी ह्याला थोडंसं कोरडं करून घेतलेलं आहे आणि खलबत्ता आपल्याला एखाद्या कापडावरतीच ठेवायचा आहे. डायरेक्टली किचन ओट्यावरती काहीही वाटायला घ्यायचं नाही आहे खलबत्ता घेऊन. आता हा खलबत्ता पुसून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक 15 मिनटं भिजवलेले तांदूळ घेतलेले आहेत. एक 2-3 चमचे तांदूळ मी 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. आता या खलबत्त्यामध्ये हे तांदूळ व्यवस्थित असे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे आणखीन एक काही खरखर दगडाची वगैरे राहिलेली असेल खलबत्त्यात तीसुद्धा निघून जाईल. तर अशा प्रकारे हे तांदूळ आपल्याला खलबत्त्यात आपण जसं चटणी वगैरे बनवतो किंवा खलबत्त्यात काही वाटत असतो त्याप्रमाणे वाटायचे आहेत. आणि हे जे वाटलेले तांदूळ आहेत ते पूर्ण खलबत्त्यालासुद्धा अशा प्रकारे घासून घ्यायचे आहेत, म्हणजे आजूबाजूची जी दगडाची वगैरे खरखर असेल ती निघून जाईल. अशा प्रकारे हे बारीक करून मी पूर्ण खलबत्त्याला लावून खलबत्ता पाण्याखाली परत एकदा धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खलबत्ता परत एकदा मी एका कापड्यानं थोडाफार पुसून घेतलेला आहे. आता मी ज्यांच्याकडून खलबत्ता विकत घेतलेला होता त्यांना मी विचारलं तर त्यांनी बोलले की ह्याच्यामध्ये फक्त सुकं खोबरं वाटून तुम्ही खलबत्ता धुवून घ्या, म्हणजे खलबत्ता वापरण्यायोग्य होईल. पण मी तांदूळ वगैरे पण वाटले, म्हणजे खरखर एक जर जास्त असेल तर निघून जाते, म्हणून मी तांदळानं सुद्धा हे साफ केलेलं आहे. आता थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि या खलबत्त्यामध्ये मी हे सुकं खोबरंसुद्धा बारीक करून घेणार आहे, म्हणजे चुकून कुठंतरी खरखर वगैरे राहिलेली असेल तर तीसुद्धा निघून जाईल. तुम्ही पांढरे तीळ वाटले तरीसुद्धा चालतील, कारण थोडंसं तेलकट पदार्थ वापरायचा आहे. खसखस वापरली किंवा पांढरे तीळ वापरली थोडीफार तरी चालतील, किंवा खिसवून खोबरं वापरलं वाटण्यासाठी तरी चालेल. तर अशा प्रकारे या खलबत्त्यामध्ये हे खोबरंसुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता याच्यामध्ये खोबरं मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता हे खोबरं बाजूला काढून टाकायचं आहे आणि परत एकदा खलबत्ता स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचा आहे आणि खलबत्त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे याला तेल लावून ठेवायचं आहे. आपलं जे फोडणीसाठी वगैरे तेल आपण वापरतो किंवा कोणतेही खाद्यतेल वापरतो ते आपल्याला या पूर्ण खलबत्त्याला लावून घ्यायचा आहे. आतल्या बाजूने आणि बाहेरच्या साईडनं पूर्ण या खलबत्त्याला तेलाचं कोटिंग करायचं आहे. तर अशा प्रकारे या पूर्ण खलबत्त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता तेल लावल्यानं खलबत्त्याला रंगसुद्धा असा काळसर छान येतो आणि खलबत्ता वापरण्यासाठी सुद्धा योग्य होतो. तर अशा प्रकारे मी पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. आता खलबत्त्याला तेल लावून एक 8 ते 10 तास असंच सुकण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि पाहू शकता एक 8 ते 10 तासानंतर आपला छान खलबत्ता काळसर रंगावरती दिसत आहे. आता ह्याला फक्त पाण्याखाली धुवून तुम्ही वापरायला घेऊ शकताय. तर अशा प्रकारे आपला दगडी खलबत्ता वापरण्यायोग्य झालेला आहे. चला तर मग पटकन मला कमेंट्समधून नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.